निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, आजकाल आपल्या स्वतःच्या चुकीमुळं होणारे जे आजार आहेत, जे ब्लड प्रेशर आहे, कॅन्सर आहे, दमा आहे, धाप आहे, हे लागणं, सांधेदुखी होणं, डायबिटीससारखा आजार असेल, कॅन्सरसारखा असेल, याचं प्रमाण वाढत आहे. आणि हे वाढू नये यासाठी फक्त एक सवय, फक्त एकच सवय तुम्ही बदलली पाहिजे. आणि ही सवय जर बदलली तर तुम्ही या आजारापासून तर दूर राहालच, परंतु दिवसभर एकदम ताजेतवाने, ऊर्जावान राहाल, फ्रेश राहाल. तुम्हाला तुमचं शरीर एकदम हलकं हलकं वाटायला लागेल आणि तुम्ही एकदम सक्रिय, ॲक्टिव्ह व्हाल. कुठलाही त्रास तुम्हाला राहणार नाही. म्हणजे म्हणून ही एकच सवय कोणती आहे, ही सवय आज पाहणार आहोत, तिचे फायदे पाहणार आहोत आणि ती सवय पाळण्याकरता काय लागतं, खूप काही जास्त लागत नाही, हे पहिल्यांदाच सांगतो. साधी गोष्ट आहे, पण हे पाळली पाहिजे. म्हणून काय होईल की तुम्ही दिवसभराकरता किंवा आयुष्यभराकरता या एका छोट्या सवयीनं तुम्ही चांगल्या प्रकारे आयुष्य जगू शकता. आता कसं असतं, ही सवय म्हणजे कुठलीही चांगली गोष्ट जर तुमच्या दैनंदिनीमध्ये ती तुम्ही बसवली, एक तिला हॅबिट करून टाकली आणि या वेळेला या पद्धतीनं आपण ती सवय पाळणारच आहोत, असा जर प्रकार केला तर त्याला आपण काय म्हणतो, ही सवय बनली तुमची, ही हॅबिट बनली. कधीतरी करणं त्याला आपण ही सवय म्हणत नाही, परंतु जे नियमित केली जाते तिला आपण सवय म्हणतो. जसं आहे की आपण सकाळी तोंड धुतलं किंवा सकाळी ब्रश लावतो, आंघोळ करतो, हे कशा सवयी आहेत, habits आहेत. अशा प्रकारच्याच हॅबिटमध्ये तिला बसवायचं आहे, म्हणजे ती विसरणार नाही, चुकणार नाही. तर ही सवय आहे जे लहान असताना आपण पाहत होतो घरामध्ये. तुम्ही लहान असताना आपले आजोबा, आई वडील असतील, सगळे असतील, हे खूप सकाळी लवकर उठायचे आणि आपल्या आपल्या ॲक्टिव्हिटी सुरू करायची. आत्ताही पहा, लवकर उठून कधी रस्त्यानं चालताना लोकांना एवढा अवेअरनेस वाढलेला आहे. रस्त्यानं फिरणाऱ्यांची संख्या, महिला असतील, पुरुष असतील, लहान असतील, मध्यम वयाचे असतील, म्हणजे वृद्ध असतील, हे सगळी माणसं फिरताना तुम्हाला दिसतात. म्हणजे हे लवकर उठायचं हे चांगला गुण होता, ही एक चांगला संस्कार होता, ही चांगली सवय होती, ही चांगली पद्धत आणि आज सुद्धा आहे. आणि याच सवयीबद्दल आपण बोलणार आहोत की सकाळी लवकर उठण्याची सवय, हिचे फायदे पहा. ही सवय जर पाळली तर किती मोठे फायदे तुम्हाला मिळतात. तर जे काही जुने चांगल्या गोष्टी असतात त्या आपण आत्मसात केल्या पाहिजेत. आपण नवं येतंय किंवा मॉडर्न काहीतरी बनतंय म्हणजे नवीन काहीतरी सगळं चांगलं आहे, जुनं सगळं वाईट आहे, असं कधीच होऊ शकत नाही. म्हणून आता या सवयीचे सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यासाठी खूप खूप फायदे असतात. दिवसभर तुम्ही ऊर्जावान राहता. तसंच सकाळच्या हवेमध्ये जो ऑक्सिजन असतो आणि विशेषतः ओझोन हा जो वायू असतो हा चांगल्या प्रमाणात असतो आणि हा तुम्हाला खूप खूप फायद्याचा ठरतो.
तुमची फुफ्फुसं मजबूत होण्यासाठी, तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, तुमची इम्युनिटी चांगली होण्यासाठी हा ओझोन हा आवश्यक असतो. आणि ऑक्सिजनचं प्रमाण पण सकाळच्या हवेमध्ये शांत चांगलं असतं. आणि जे तुम्ही फिरायला निघता सकाळी उठल्यावर, तुम्ही बाहेर लवकर उठणं आणि बाहेर फिरायला जाणं, निसर्गाच्या सानिध्यामध्ये मोकळ्या हवेमध्ये गेलात तर तुम्हाला एकदम माइंडला फ्रेश वाटतं आणि दिवस एकदम चांगला जायला सुरुवात होते. तसंच जर जुन्या काळामधील संदर्भ पाहायचे असतील तर आयुर्वेदामध्ये सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे की फक्त यशस्वी होणाऱ्या किंवा झालेले जे माणसं आहेत, हे पण सांगतो मी, नुसतं आयुर्वेदातच नाही, आत्ता सध्या जगामध्ये दुनियेमध्ये जी ही माणसं यशस्वी झालेली आहेत त्याच्यातली 99.99% लोक हे सकाळी लवकर उठणारी आहेत. आणि आयुर्वेदामध्ये पण हे सांगितलेलं आहे की यशस्वी होण्याकरता जर महत्त्वाचा गुण असेल तर तो सकाळी लवकर उठणे हा आहे. कारण सूर्योदय जो असतो त्यावेळेला हा सूर्योदय खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी तो सूर्योदय पाहणं हे अतिशय फायद्याचं होतं. तुमच्या माइंडवर, ब्रेनवर त्याचा चांगला परिणाम होतो. सकाळचं कोवळं ऊन जे असतं ते शरीरासाठी फायद्याचं ठरतं आणि त्याच्यामुळे व्हिटॅमिन डी तुमच्या शरीरात तयार होतं. व्हिटॅमिन डीचा आता नवीन याच्याप्रमाणे खूप खूप फायदे प्रत्येक अवयवासाठी, प्रत्येक संस्थेसाठी व्हिटॅमिन डी हे आवश्यक आहे आणि ते चांगल्या प्रकारे शरीराला मिळतं सकाळच्या वेळेमध्ये. तसंच ताणतणाव कमी व्हायला मदत होते, कारण त्या फ्रेश वातावरणात तुमचं माइंड जे काय प्रॉब्लेम्स येतील, जे काय दिवसभर आपल्याला काम पडेल त्याला समर्थपणे तोंड द्यायला एकदम ते खंबीर बनतं. आणि त्यामुळं काय होतं की निराशा तुमच्याजवळ फिरकणार नाही, तुम्ही निरुत्साही होणार नाही, निगेटिव्ह विचार करणार नाही, नाराज होणार नाही आणि दिवसभर फ्रेश राहाल. आणि फ्रेश राहिलेल्या, आनंदी राहिलेल्या माणसाकडून एकदम चांगल्या प्रकारचं काम होत असतं, एकदम चांगल्या प्रकारचं कार्य होत असतं, तर ते होईल. आणि या वेळेमध्ये तुमच्याकडून जो व्यायाम होणार आहे हा त्या वेळेच्या सकाळचा व्यायाम हा सगळ्यात चांगला असतो. बरेच जण म्हणतात की आम्ही संध्याकाळी व्यायाम करू. सकाळी जर काही कारणानं किंवा अपरिहार्य कारणानं जर तुम्हाला करताच येत नसेल तर त्याला तो पर्याय आहे. परंतु सकाळी ज्याला वेळ मिळू शकतो, काहीच मोठी अडचण नाही, सबब नाही, फक्त कंटाळा जर असेल तर तो दूर केला पाहिजे. आळस हा माणसाचा वैरी आहे, आपण लहानपणापासून ऐकले, तर असा आळस नाही केला पाहिजे. सकाळी लवकर उठलं पाहिजे आणि सकाळचाच व्यायाम, त्याचे फायदे 100% मिळतात. त्याच्या तुलनेमध्ये संध्याकाळी व्यायाम केल्याचे फायदे 50-60% सुद्धा मिळत नाहीत, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. तसंच तुमचा वजन कंट्रोल व्हायला त्याच्यामुळे मदत होईल, तुमचा लठ्ठपणा कमी होईल आणि आजार तुमच्या मागं लागणार नाहीत, कारण तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढलेली असेल. म्हणून इम्युनिटी वाढवण्याकरता सकाळी लवकर उठणं हा एक अत्यंत चांगला मार्ग आहे. तसंच काय होतं की तुमचं जे मेटाबॉलिझम असतं, काय होतं सुरुवातीला की समजा वॉकिंगसारखी एक्झरसाईज आहे, सकाळी तुम्ही ते करताय, तर त्यावेळेला सुरुवातीला 15-20 मिनिटांमध्ये तुमचं वॉर्मअप होतं बॉडीचं सगळं, तुमचं मेटाबॉलिझम एक चांगल्या लेवलला, चांगल्या वरच्या स्तराला येतं आणि काय म्हणतो आपण BMR, Basel metabolic rate जो आहे हा वाढलेला असतो. आणि त्या प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक तासाला जी तुमच्या शरीरातल्या कॅलरीज खर्च होत असतात, या कॅलरीज खर्च होण्याचं प्रमाण पण वाढलेलं असतं.
त्यामुळं काय होतं की 15-20 मिनिटानंतरचा जो तुम्ही व्यायाम करता, कमीत कमी त्यानंतर पाऊण तास व्यायाम केला पाहिजे. म्हणून आपण काय म्हणतो की 1 तासाचा व्यायाम हा सफिशियंट असावा, केला पाहिजे. म्हणजे त्या पुढच्या पाऊण तासामध्ये या कॅलरीज जर वापरल्या तर तुमचा स्टॅमिना वाढायला मदत होईल, तुमचं वजन कंट्रोल राहील, लठ्ठपणा येणार नाही, रोगप्रतिकारशक्ती वाढेल, आजार तुमच्याकडे फिरकणार नाहीत. आणि म्हणून ही सगळी दैनंदिनीमध्ये आपल्या या सवयीचा समावेश करून घेतला पाहिजे. आणि सगळ्यात मोठा जो फायदा होतो सकाळी लवकर उठणाऱ्यांना, जर तुम्ही दुपारी जास्त वेळ झोपत नसाल तर दुपारी घेऊन ये झोप जास्त. एक आपण परवाच सांगितलेलं आहे की 15-20 मिनिटं लोळणं थोडंसं किंवा वामकुक्षी घेणं ठीक आहे. तर अशा व्यक्तींना जे दुपारी जास्त झोपणार नाहीत यांना संध्याकाळी खूप गाढ झोप येते, खूप चांगली झोप येते, शांत झोप येते. तुम्ही करून पहा, सकाळी लवकर उठून पहा, संध्याकाळी तुम्हाला आपोआप चांगली झोप येते, पुन्हा तळमळत बसायची गरज येणार नाही, डॉक्टरांना झोपीच्या गोळ्या मागायची गरज येणार नाही. म्हणून सकाळी लवकर उठणं, दुपारी जास्त वेळ न झोपणं, दिवसभर कामामध्ये आपल्या राहणं, फ्रेश मोडणं, फ्रेश माइंडनं राहणं आणि त्याप्रमाणे जो आपल्याला आहार घ्यायचा आहे हा आहार थोड्याशा कमी प्रमाणामध्ये संतुलित आहार, जो निसर्गातून आलेला फ्रेश आहार आहे तो ताजा आहार आणि कमी प्रमाणामध्ये थोडासा 20-25% भूक शिल्लक ठेवून असं जर आपण घेतला तर तुमची पर्सनॅलिटी एकदम सिनेमातल्या हिरोईनसारखी किंवा हिरोसारखी राहायला चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि त्यामुळं फक्त एक सवय आहे, कोणती? फक्त एकच सवय की फक्त सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. खूप अवघड काम वाटतं आजच्या जनरेशनला, तरुण पिढीला जर म्हटलं सकाळी लवकर उठा, आ बाबा बाबा बाकीचं काहीही सांगा पण आम्हाला एवढं काही तुम्ही सांगू नका, आम्ही सगळं पाळतो बाकीचं. तर सगळं बाकीचं पाळणं एका बाजूला आणि सकाळी लवकर उठून आत्ता जी सांगितली आपण दिनचर्या, जो दिनक्रम सांगितला तो पाळणं हे खूप चांगलं आहे, हे दुसऱ्या बाजूला अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ही एक सवय पाळली पाहिजे आणि या एका सवयीनं आपलं आयुष्य जिथं कुठं रुकलंय, जिथं कुठं थांबलंय, जे यश तुम्हाला लवकर मिळत नाही, जे पाहिजे तशी प्रगती होत नाही, तुमच्या मनासारखं तुमचं आयुष्य घडत नाही, हे जर सगळं तुम्हाला पाहिजे असेल, सगळे तुमची स्वप्न साकार व्हायचे असतील तर हे सगळी स्वप्न साकार होण्याकरता तुम्ही सकाळी लवकर उठण्याची सुरुवात करा आणि तुम्ही पहा तुमची स्पीड. जी कामं वर्ष वर्ष होत नव्हती ती महिन्यात होतील, जी कामं तुमची 5-5 10-10 वर्षामध्ये झाली नाही ती 6 महिन्यात वर्षामध्ये होतील. हे प्रत्यक्ष करून पाहिल्यानंतर त्या अनुभवानं, आम्ही पण आमच्या अनुभवानंच हे तुम्हाला बोलत आहोत. कारण हे सगळं जेवढे जगातल्या, मी पुन्हा एकदा सांगतो की जेवढे जगातले प्रसिद्ध लोक झालेले आहेत, थोर मोठे झालेले आहेत, महान व्यक्ती आहेत, यांची 99.99% सवय आहे की ते सकाळी लवकर उठतात. एखाद दुसराचा अपवाद सापडेल तुम्हाला शोधून की सकाळी बराच वेळ झोपून 11-12 वाजता उठून त्यांनी बरंच आयुष्यामध्ये काही केलेलं आहे. पण अपवाद हा कधीही नियम होत नसतो. अपवाद हा कधीही नियम होत नसतो. नियम हे मेजॉरिटी कॅरीज the law याप्रमाणे सर्वांना लागू पडणारे जे नियम असतात त्याच्यामध्येच बसतं की सकाळी लवकर उठलं पाहिजे.
म्हणून एकच सवय एवढी याच्या पुढे आपण पाळूया आणि त्याचे जे सगळे फायदे आहेत, एवढे सगळे फायदे आपल्या आयुष्यामध्ये आपलं पूर्ण आयुष्य एकदम उज्ज्वल भवितव्याकडे घेऊन जाणारी, एकदम दुर्दम्य जे वाटत असतं अशा यशाकडं ते आपल्याला मिळवून देणारी ही जी सवय आहे, ही सवय पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि Dr Ram Jawale हे जर चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.